राज्यातील राजकारणी आणि त्यांची भाषेची पातळी किती खाली गेलेली आहे याची रोज उदाहरणे आपण पाहत आहोत. त्याच्यामध्ये आता एक परत भर पडलेली आहे. जालना जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश टोपे आणि भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांच्यातील संभाषणाची क्लिप व्हायरल झाली आहे.
अर्जुनराव पण बोलले, मी पण बोललो, दानवेंना दोघांनी बोललो. तर ते म्हणले, भैया साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही पुढे दिलं तर आमचं काय अडचण नाही, पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे. तर काय बोलणार आम्ही? मी त्यांना एवढं टोकाचं झालं भांडण. मी काल फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात. तर मी त्यांना म्हटलं बा हे असं असं आहे. तर ते म्हणलं आपण पहिल्यांदा बोललो बबनरावांना, त्यात आले नाही, चर्चेत नव्हते, हे नव्हते. मी म्हणलं ते काही असो, पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय. तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं. ते म्हणले नाही, मला ह्यावेळेस द्या, पुढे तुम्हाला द्यायचं तर द्या.
भैयासाहेब, राजकारण मोठं नसतं. त्या उपाध्यक्ष पदात काही नाहीये, आम्हालाही माहिती आहे.
नाही, मी तुम्हाला एकच सांगू का, मी ह्यांना खूप सविस्तर बोललो, म्हणलं तुझ्या अहो शब्द पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू.
आणि तुम्ही शब्द दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर बोलला, चर्चा केली.
आता नाही ऐकत आहे.
अरे हर तुझ्या
अरे बाबा असं, अरे असं नसतं हो.
टोप्या कडू तो टक्कल फोडतो त्या तुझ्या.
मी अरे.
भाजपचे अनेक नेते आपल्या भाषणामधून घराणेशाहीवर टीका करत असतात, पण प्रत्यक्षात मात्र भाजपचे सुद्धा अनेक नेत्यांचे मुले मुले अनेक पदावर आहेत आणि जर पद मिळालं नाही तर कशा प्रकारचा राग ते व्यक्त करतात हेच समोर आलेलं आहे. विशेष बाब म्हणजे याच बबनराव लोणीकर यांनी आधी राहुल गांधी यांच्यावरती टीका केली होती. प्रेक्षकांनो, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटद्वारे जरूर सांगा. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.